नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. रिमझिम पावसामध्ये टोमॅटो पिकातील करपा असेल, दांडा करपा असेल, फळावर येणारे टिपके असतील, त्याचप्रमाणे बॅक्टेरियल ब्लाइट असेल, या सगळ्यांपासून आपण कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे आणि या रिमझिम पावसामध्ये आपल्याला प्लॉट कसा राखून ठेवता येईल, चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन कसं करता येईल, जेणेकरून सेटिंग झालेलं जे फळ आहे, या पद्धतीने जे फळ सेटिंग झालेलं आहे, या फळाची किपिंग क्वालिटी, आता हे फळ पूर्णपणे क्लिअर दिसतंय, परंतु या फळाला कुठलाही दगा न होता हा जो वरती शेंडा आहे हा शेंडा चांगला राहिला पाहिजे. हा रोग या ठिकाणी पण दिसतोय आपल्याला, हे पूर्ण ब्लॅक स्पॉट दिसत आहेत. आता रिमझिम पावसात आपल्याला फवारणी करता येत नाही, तरी देखील आपण काय डस्टिंग केलं पाहिजे किंवा कुठली फवारणी केली पाहिजे. त्याचप्रमाणे या सातत्याने सुरू असलेल्या ढगाळ हवामान रिमझिम पावसामध्ये आपल्याला टोमॅटोचा प्लॉट जिवंत कसा ठेवता येईल, जे फळ सेटिंग झालंय त्याची किपिंग क्वालिटी, त्याची फुगवण चांगली कशी करता येईल, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याचप्रमाणे कुठलं बुरशीनाशक जमिनीतून दिलं पाहिजे आणि वरतून डस्टिंग असेल किंवा रिमझिम पावसामध्ये पाऊस सुरू आहे, रिमझिम पाऊस येतोय तरी देखील आपण काय फवारणी केली पाहिजे. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी आपला प्लॉट वाचवण्यासाठी धडपड करत असतात. मार्केटची रेंज चांगली आहे, मी गेल्या बऱ्याच दिवसापासून सांगतोय दोन हजार चोवीसचं वर्ष हे टोमॅटोसाठी सोनेरी वर्ष असणार आहे. आणि मग अशा वेळेस सातत्याने येणारे जे रोग आहे, आपण जर बघितलं या पानांवर अशा पद्धतीने ठिपके येत आहेत, हा बॅक्टेरियल ब्लाइट आहे, पिवळसर पानं दिसत आहेत, ब्लॅक डॉट येत आहेत, मग याच्यावर काय फवारणी केली पाहिजे आणि हा नवीन शेंडा हा सुरक्षित कसा राहिला पाहिजे, त्यासाठी आपण कुठल्या दोन ते तीन फवारण्या केल्या पाहिजे. पाऊस सुरू आहे, रिमझिम पाऊस आहे, डस्टिंग मशीन आपल्याकडे नाही. डस्टिंग मशीन जर आपल्याकडे असेल, डस्टिंग करायची असेल तर एकरी आपण काय घेतलं पाहिजे आणि किती किलो घेतलं पाहिजे, नीट व्यवस्थित लक्षात घ्या. एक एकराचं प्रमाण आहे, ज्यावेळेस वीस पंचवीस गुंठे प्लॉट असेल ते अर्ध प्रमाण करा, एकराचं प्रमाण सांगतो. डस्टिंग करायची असेल तर एकरी अडीच किलो ग्रोस्टार कंपनीचं टच ऑफ अडीच किलो आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय दोन किलो प्रोटेगो, जो हर्जेनियम ट्रायकोड्रामा आहे हा दोन किलो प्रोटेगो आणि एक ते दीड किलो पर्यंत प्रोपिनियम ज्याला आपण म्हणतो अँट्राकॉल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. हे नीट मिक्स करून घ्यायचंय आणि मग डस्टिंग करायची. एकरी एवढंच डस्टिंग झालं पाहिजे, त्या प्रमाणात ते घेतलं गेलं पाहिजे. अडीच किलो टच ऑफ, दोन किलो प्रोटेगो आणि एक ते दीड किलो, नीट लक्षात घ्या, एक साधारणतः पाच ते सहा किलो हे तिन्ही पावडरचं मिश्रण मिश्रण करून आपल्याला त्या ठिकाणी डस्टिंग करून घ्यायची. रिमझिम पाऊस सुरू आहे, जर थोड्याफार प्रमाणात पाऊस उघडझाप देतोय, डस्टिंग मशीन नाही, मग आपण फवारणी काय केली पाहिजे, तर एकरी आपण चारशे ते पाचशे लिटर पाणी त्या ठिकाणी फवारलं गेलं पाहिजे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एकरी चारशे पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. मग दोनशे लिटरला आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे? दोनशे लिटरला आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे साडेसातशे ग्रॅम ते एक किलो पर्यंत टचअप, चारशे ते पाचशे ग्रॅम झेड अठ्ठ्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पी डबल एस अकरा बावीस शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, पाचशे लिटर पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. गच्च फवारणी करा, रिमझिम पाऊस येतोय, धुवून जातोय तरी देखील तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असतानाच कुठलं बुरशीनाशक आपण जमिनीतून देऊ शकतो जेणेकरून आपले झाडं तग धरून ठेवतील, डम्पिंग होणार नाही, झाडांना सुकवा येणार नाही, त्याचप्रमाणे हा रोग खालून पानांपासून वरती येणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, नवीन शेंडा क्लिअर ठेवून आलेलं फळ आपल्याला पुढच्या पंधरा वीस दिवसात प्लॉट सुरू होणार आहे, मग ते कसं टिकवता येईल त्यासाठी जमिनीतून दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी रिमझिम पावसामध्ये पाणी साचलेलं नाही, रिमझिम पाऊस फक्त होतोय, मोठा पाऊस येत नाही, अशा वेळी ड्रिपच्या माध्यमातून एकरी, नीट लक्षात घ्या, एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं एक लिटर अल्ट्राबॅक, अल्ट्राबॅक सोबत तुम्हाला घ्यायचं एक किलो टचअप आणि एक किलो एम पंचेचाळीस मेंकोजेब हे आपल्याला जमिनीच्या माध्यमातून सोडून द्यायचं आहे. पाच ते सहा दिवस जाऊ द्या, फळाची चांगली किपिंग क्वालिटी फुगवण आपल्याला मिळवायची, त्यासाठी नीट लक्षात घ्या, प्लॉट दहा बारा दिवसात सुरू होणार आहे. त्या सगळ्या प्लॉटसाठी हे महत्वाचं वेळापत्रक आहे. रिमझिम पाऊस सुरू आहे, प्लॉट खराब होत आहेत, असंख्य शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वरती शेंडा गोळा होतोय, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय, फळांवर टिपके येत आहेत. मग आपण प्लॉट उपटून टाकण्यापेक्षा आपण कशा पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये चांगलं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव समाधान पोपट निकम, मुक्काम पोस्ट कोरसोल, तालुका चांदवड.
आपला हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
साठ दिवसाचा कंप्लीट.
साठ दिवसाचा कंप्लीट झाला. आपल्या प्लॉटवर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आहे. सातत्याने अवकाळी पाऊस, रिमझिम पाऊस, तरी देखील प्लॉटमध्ये रोगराई शंभर टक्के आहे. मी जो व्हिडिओचा विषय घेतोय, बरेचसे शेतकरी मला डिमांड करतात की तुम्ही फक्त सुंदर प्लॉटवर जाऊनच व्हिडिओ घेताय. इथं देखील एक वीस ते तीस टक्के रोगराई आहे, परंतु फळाला कुठलाही डंक नाहीये, फळ अगदी व्यवस्थित आहे, वरचा शेंडा व्यवस्थित आहे. आपल्याला हा शेंडा व्यवस्थित ठेवून जे फळ आपण सेटिंग करून घेतलं त्या फळाची किपिंग क्वालिटी, त्याची फुगवण करून आपल्याला ते मार्केटमध्ये पुढच्या पंधरा दिवसात गेलं पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला कोबीचा प्लॉट असेल, त्याचप्रमाणे कारल्याचा प्लॉट तुमचा आहे, टोमॅटोचा आहे. एक फक्त प्रश्न विचारतो की या सगळ्या अवकाळी पावसाचं वातावरण असेल किंवा खराब वातावरणामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक कोबी, कारला आणि टोमॅटोमध्ये वापरल्यानंतर काय फायदा झाला?
भरपूर फायदा झाला आहे. कसं आहे, आपल्याला कोणता रोग अगोदर येणार आहे काय ते माहीत नसतं. ते तुम्ही ऑलरेडी त्याच्या पुढे औषधं दिलेले असतात, ते आम्ही वेळेनुसार मारत जातो, त्यामुळं रोगाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात राहतं.
नक्की आता आता देखील आपल्या प्लॉटवर रोगराईचं प्रमाण आहे, परंतु शेंडा क्लिअर आहे, फळाची सेटिंग चांगली आहे, पुढच्या दहा आठ दहा दिवसात प्लॉट सुरू होईल.
हो. हो.
मग अशा वेळेस तुम्हाला डॉक्टर किसानच्या वेळापत्रकाचा फायदा झाला का?
हो, झालं, नक्कीच झालं आहे.
मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला सांगत आलो की ड्रिपचे ॲप्लिकेशन, आता मेन फळ फुगवण्यासाठी आपण झपाट्याने फळाची फुगवण कशी केली पाहिजे त्यासाठी साधारणतः प्लॉट सुरू व्हायच्या आठ दहा दिवस अगोदर आपल्याला वाटतंय आपला प्लॉट आता आठ दहा दिवसात सुरू होईल, अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून स्लरी कोणती द्यायची, ती स्लरी खूप महत्वाची आहे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा अठ्ठेचाळीस तास भिजून तो ड्रिपमधून द्या. आणि ज्याही वेळेस रिमझिम पाऊस थांबेल पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये, अशा वेळेस प्लॉटला आपल्याला सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या दोन फवारण्या दिवसाआड कोणत्या घेतल्या पाहिजे. दिवसाआड म्हणण्यापेक्षा दोन तीन दिवसाचा गॅप जाऊ द्या, पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घ्या. इक्वेशन प्रो शंभर मिली आणि डेलिकेट हे कीटकनाशक शंभर मिली दोनशे लिटरला अशी एक फवारणी करून घ्या. दोन तीन दिवसाचा गॅप जाऊ द्या, सूर्यप्रकाश मिळतोय, पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, अशा वेळेस परत एकदा सिस्टमॅटिक बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला काय करता येईल, खूप महत्वाची फवारणी ती फवारणी आहे, नीट लक्षात घ्या. ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक दोन्ही बुरशीनाशकांचं एकत्रितरित्या मिश्रण आपल्याला करायचं आहे. दोनशे लिटरला ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम अशी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. जोपर्यंत सातत्याने रिमझिम पाऊस सुरू आहे, सूर्यप्रकाश मिळत नाही, झाडं डॅमेज होत आहेत, शेंडा व्यवस्थित सुरू आहे, त्यासाठी ड्रिपचे ॲप्लिकेशन मी दिलेले आहेत. परंतु ज्यांच्याकडे डस्टिंग मशीन नाही अशा शेतकऱ्यांनी जर दिवसाआड दोन फवारण्या जर घेतल्या, दोनशे लिटर पाण्यामधून टच ऑफ साडेसातशे ग्रॅम ते एक किलो पर्यंत, झेड अठ्याहत्तर चारशे ग्रॅम, अँट्राकॉल दोनशे ते तीनशे ग्रॅम एकत्र करून एकरी चारशे पाचशे लिटर पाण्याचा वापर त्या ठिकाणी जर केला आणि एक दोन दिवसाच्या गॅपने दोन फवारण्या रिमझिम पावसात, पाऊस येतोय आता देखील रिमझिम पाऊस आहे, नॉर्मल पाऊस आहे, अशा पावसात तुम्ही या फवारण्या त्या ठिकाणी सिलिकॉन युक्त स्प्रेडर पी डबल एस अकरा बावीस दोनशे लिटरला शंभर मिली घेऊन जर फवारण्या केल्या तर नक्कीच ज्या वेळेस सूर्यप्रकाश, पाऊस थांबेल, ऊन पडेल, त्या ठिकाणी इतर शेतकऱ्यांचे प्लॉट खराब होतील, तुमच्या प्लॉटला कुठल्याही प्रकारे प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. त्यासाठी या दोन फवारण्या तुम्ही घेतल्या पाहिजे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून ऐकून घेतला. रिमझिम पावसामध्ये आपल्याला प्लॉट जर जगवायचा असेल, पाऊस सुरू आहे, रिमझिम पाऊस आहे, अगदी अधूनमधून जोराचा पाऊस येतो, सूर्यप्रकाश मिळत नाही, मग ऊन पडल्यानंतर प्लॉट कसा दोन दिवसात खराब होऊ द्यायचा नाही, त्यासाठी हे वेळापत्रक राबवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.